पत्रकारांसाठी शासनाच्या असलेल्या योजनांचे सवलती तरतुदी याचा लाभ मिळवण्याकरिता संबंधित पत्रकारांकडे अधिस्वीकृती पत्रिका असणे बंधनकारक आहे त्यामुळे संबंधित वृत्तपत्रास मंजूर असलेल्या अधिस्वीकृती पत्रिकेच्या कोट्यापेक्षा त्या त्या वृत्तपत्रात अधिक पत्रकार असल्यास ते अधिस्वीकृती पत्रिकेसाठी पात्र ठरत असूनही केवळ त्या वृत्तपत्राच्या कोट्यात बसत नाहीत या कारणामुळे ते अधिस्वीकृती पत्रिकेपासून आणि त्यांना मिळणारे लाभ यापासून वंचित राहतात यास पार्श्वभूमीवरती वृत्तपत्रांसाठी असलेली कोटा पद्धत रद्द करण्याची शिफारस राज्य अधिस्वीकृती समितीकडे शासनाने करावी अशी सूचना निवृत्त माहिती संचालक देवेंद्र भुजबळ यांनी केली आहे ते ठाणे जिल्ह्यातील प्रसारमाध्यम प्रतिनिधींकरिता माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालय मुंबई कोकण विभाग माहिती कार्यालय ठाणे जिल्हा माहिती कार्यालय ठाणे महानगरपालिका ठाणे जिल्हा पत्रकार संघ ठाणे पत्रकार संघ ठाणे शहरी दैनिक पत्रकार संघ नवी मुंबई प्रेस क्लब ठाणे जिल्हा साप्ताहिक संपादक असोसिएशन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारितेची गोष्ट या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते ही कार्यशाळा ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती कारण चांगली नाही त्यांना लावायचा उशीर झोपून की माने खाली उशी घ्यायची दुसरी उशी समोर ठेवायची आणि एका लाईन मध्ये म्हणजे मान सरळ आणि त्याच लाईन मध्ये आपला मोबाईल फोन ठेवून आरामात रील्स पहा ओके आणि जर कामासाठी आपल्याला लागते तर मग एक खुर्ची घेऊन <laughs> ओके तर ते एनिवेज तर जर रील्स रील्स आपल्याला पाहायचे आहेत तर तेव्हा आपण ठेवून द्यायचा आपण ओके कारण तेव्हा आपल्याला ऍक्टिव्हली त्याच्यात पाहण्याची गरज नसते म्हणजे मागे खाली वगैरे पाहून बघायचा नाही आजकाल मोबाईल फोन होल्डर येतात आणि रिदम आहे सुंदर पैकी मेंटेन होतो आणि त्याच्यामुळे जे स्ट्रेस फॉर्म आहेत ते जरा कंट्रोल होतात ते झोपेतल्या झोपेत बरोबर जेव्हा काय काम करायचं ते करतात आणि ऑटोमॅटिकली आपल्या स्ट्रेस लेवलचा कंट्रोल होतो त्याच्यानीस्ट या सिक्स टू सेव्हन आवर्स आरामात मिळायला पाहिजे झोपेच तर तंत्रज्ञान वेगळंच आहे जर आपल्याला वेळेत झोपता आलं आणि आपण छान आरामात मग सकाळी जर जे अगदी चार पाच तास ही वापरायची सवय आहे कामानिमित्त किती लोकांना